नमस्कार शेतकरी बांधवांनो, ॲग्रो एक्सप्रेस मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण हवामानाचा आढावा घेणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे मिस करू नका. आपण पूर्ण जिल्हा आणि तालुक्यास विषयावर चर्चा करणार आहोत. कुठे किती प्रमाणात पाऊस पडेल, उघड केव्हा देईल आणि लागवड केव्हा होईल, सर्व गोष्टींचा या व्हिडिओमध्ये समावेश आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुम्हाला सांगू इच्छितो की सर्वप्रथम मुंबई म्हणजे जो किनारपट्टीचा भाग आहे, जसं मुंबई, त्यानंतर येणार रत्नागिरी. आता यामध्ये बघू शकता तुम्ही खोपोली, अलिबाग, पेण, रोहा, अनेक असं गावं, शहरं, ठाणे जिल्हा, यामध्ये पावसाचं प्रमाण थोडं जास्त असणार आहे. जास्त प्रमाणात मेघगर्जनेसह पाऊस पडेल. त्यानंतर येत आहे खाली आपला रत्नागिरी, रायगड हा विभाग, यामध्येही देखील चांगल्या प्रमाणात पाऊस पडण्यात येणार आहे. नवी मुंबई. त्यानंतर कमी प्रमाण म्हटलं तर म्हणजे इकडे येतं आपलं छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, नाशिक, यामध्ये पण देखील आता मान्सूनचा पाऊस सुरू झालेला आहे. आणि यानुसारच आपल्याला सांगण्यात आनंद होत आहे की हा पावसाचा वाइंड जो चक्रीवादळ होतं ते सध्या कमी होत चाललेलं आहे. बहुतेक ते उद्या नाही तर परवा दिवशी संपूनही जाईल. त्यानंतर 30 मे, 1 जून, 2 जून, 3 जून म्हणजे असं 3-4 दिवस पाऊस उघड देणार आहे. त्यामध्ये आपण आपल्या शेताची मशागत करून घ्यावी आणि पेरणीसाठी आपलं शेताला योग्य तयार करून ठेवा. म्हणजे जेव्हा पण पुढचा पाऊस येईल तेव्हा लगेच पेरणी करून टाका. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. आणि जर यामध्ये तुमचा जिल्हा, तालुका याचा समावेश नसेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्ही तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा, तालुक्याचा हवामान अंदाज ग्राफिकच्या माध्यमातून देऊ. धन्यवाद. सबस्क्राईब अवश्य करा, शेअर.